मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे Pravas Kokancha Marathi YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही खेकडे पद्ध पकडण्याची जी पद्धत असते ना कोकणामध्ये, ती आज तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्याला बोलतात आमच्याकडे टोके. तर हा कशा पद्धतीने बनवतात तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर सध्या मी आता आजचा जो मागचा भाग आहे, जिथून जे खेकडे जातात त्यासाठी आम्हाला ही बाटली असते, ही बाटली पहिली लावली जाते आणि ह्याला पूर्ण कैचीने कापून अशा पद्धतीने बनवतात. त्यानंतर ही ही तुम्हाला जी बाटली दिसते ना इकडे, तर मित्रांनो बघू शकता, हा जे सगळे तुम्ही बघताय समोर हे सगळे तेलाचे डबे आहेत दोन फुटावाले. तुम्हाला तुम्हाला जर ट्रॅप जर बनवायचा असेल खेकड्यांचं तर तुम्हाला तेलाचे डबे, अजून तुम्हाला प्रत्येक मोठे मोठे डबे तुम्हाला बघायला भेटतील. हे आता तेलाचे डबे आहेत सगळे बघताय तुम्ही. हे तेलाच्या डब्यापासून आम्ही हा खेकड्या पकडण्याचा ट्रॅप बनवतो. तर त्यासाठी लागणार काय, त्यासाठी एक बॉटल तुम्हाला लागणार आहे. तिथून वरतून जे झाकण असतं ना तिथून तुम्हाला कापायला लागते आणि खालच्या बाजून पण कापायला लागते, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये घुसवायचे आहे. आणि हा जो तुम्ही डबा बघताय ह्या डब्याला ह्या साईडून झाकण असतं. ह्या झाकण ह्या साईडला कापायचं नाही, ह्या ज्याच्या अपोजिट साईडला कापायचं आहे, जेणेकरून इथे आपण हा ट्रॅपसाठी ही बॉटल लावू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा खेकडा एंटर करतो तर तो इथून जातो आणि इथून आतमध्ये जातो, पण त्याच्यानंतर तो परत आत बाहेर येऊ शकत नाही. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा पाण्यामध्ये जेव्हा टोका लावतो ना तेव्हा जो पाण्याचा फ्लो असतो त्याच्यामुळे टोका काय काय वेळेला वाहून पण जातो. त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, इथे जेवढे दिसतात तुम्हाला या टोक्याला होल, डब्याला होल दिसतात ना, जेवढे तुम्ही होल माराल ना तेवढा तुमचा टोका तिथे स्थिर राहू शकतो पाण्यामध्ये आणि पाणी त्यातून फ्लो होतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेनच कशा पद्धतीने टोके लावतात. आणि हा ट्रॅप आता आम्ही बनवतोय. आता सध्या हा बघतोय, सध्या हा ट्रॅप बघतोय तुम्ही, तर सध्या ह्याचं काम चालू आहे. तर काय केलं ह्याच्यावर आता मी हा ट्रॅप आहे त्याच्या त्यासाठी आम्ही लावणार आहोत, आता ही बॉटल लावणार आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने बॉटल आहे. आता मी ही बॉटल तुम्हाला लावून दाखवतो कशा पद्धतीने लावायची ही, कारण आपण अगोदरच ही टोका होता पण त्याची जी बॉटल होती ती आली होती. या पद्धतीने आहे ना तुम्हाला हा ट्रॅप लावायचा आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पहिला स्टार्टिंगला ही जी ही असते ना ती पहिली आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. पहिले हा पूर्ण तार आहे ती पूर्ण तार आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे, कारण कसं आहे जर ही तार सुटली ना तर सगळे खेकडे जेवढे आतमध्ये जातील ते परत पाठीमागे येतात आणि ते ट्रॅपमधून मग बाहेर जातात. त्यासाठी ही पूर्ण तार वगैरे लावून घेतले आणि पाठी झाकण पण आहे, ते झाकण पाठीमागे ठेवलं आहे. जेव्हा आपण खेकडे काढायचे भेटल्यानंतर याच्यामध्ये खेकडे भेटल्यानंतर जे आपल्याला खेकडे काढायचे असतील तर त्यासाठी हे लावलेलं आहे, तुम्हाला बघायला भेटेल. जेव्हा तुम्हाला आज संध्याकाळी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायलाच भेटेल कशा पद्धतीने खेकडे पकडतात आणि कशा पद्धतीने ट्रॅप लावतात.
सध्या मी आता हा एक लावतोय, बघू शकता. आणि तुम्हाला असेच जर ट्रॅप वगैरे लावायचे असेल ना, अजून कोणत्याही डब्याचा तुम्ही वापर करू शकता. ह्याच्यापैकी दुसरा डबा पण असू शकतो. खूप डबे आपल्याकडे अवेलेबल असतात, पण मोठे डबे लागतात, कारण जर छोटे डबे लावले तर त्याच्यामध्ये की तुम्हाला बाटली लावायला भेटणार नाही. आणि जे बाटलीचं तोंड आहे ना ते एवढं तरी पाहिजे, जर छोटं लावलं तर त्याच्यामध्ये आतमध्ये खेकडे शिरत नाही. अशा पद्धतीने आधी पहिलं फर्स्ट टाईम तारा वगैरे घुसवून मस्तपैकी आवलून घ्यायचं. त्याच्यानंतर मग पकडीने वगैरे पिलायचं, जेणेकरून जे मेन बेस आहे ना पहिला स्टार्टिंगचा, जिथून खेकडी एंटर होणार तो मेन बेस पहिला करायचा. त्याच्यानंतर मग जर सपोज आता एक वेगळ्या पद्धतीचं पण एक हे बनवून बघूया, कारण डायरेक्ट जो हा भाग आहे ना वरचा, हा भाग ठेवायचाच नाही, इथे ह्या साईडलाच असं पाडायचं आणि तिथूनच खेकडे वगैरे काढायचे, कारण जो हा भाग ठेवला ना त्याच्यामुळे इकडचं वगैरे तुटतं हा पत्रा, त्याच्यामुळे डायरेक्ट हा भाग जर काढला तर इथूनच बाटली लावायची डायरेक्ट, हे दोरीने बांधायची बाटली. आणि जेव्हा खेकडे आतमध्ये इंटर शिरेल त्याच्यानंतर ह्याच्यात खेकडे काढायचे, हे पूर्ण बॉटल काढायचे आणि खेकडे बाहेर काढायचे, अशा पद्धतीने करायचं. तर हा सध्या ट्रॅप बघताय तुम्ही, सध्या आता सगळे लावून घेतो, हा बघू शकता अशा पद्धतीने आता हे मी लावतोय. बघा अशी स्प्रिंग आहे ना ती अशी पूर्ण करून घ्यायची. सध्या मी अशी टेम्पररी लावून घेतो, नंतर पकडीने पिलणार. हे बघा आता हे तुम्ही बघू शकता, नंतर त्याला पूर्णपणे पिलणार आहे, जेणेकरून हे पूर्ण हलणार नाही. तर सध्या पण हलत नाही, हे अजून फिक्स करायचं आहे. हे बघा ही इथून जाणार, ह्याच्यात आतमध्ये बघू शकता एक अशा पद्धतीने जेव्हा खेकडी आतमध्ये जाते तेव्हा ते आतमध्ये जाते, त्याच्यानंतर ती परत येत नाही, कारण आतमध्येच्या कोंबड्याची आतडी वगैरे असेल ना काय तुमच्याकडे मांसाहारीमध्ये, तर मांसाहारीमध्ये आतमध्ये टाकलेत ना तुम्ही, त्याच्यामध्ये खेकडे जास्तीत जास्त भेटतात, ते तुम्हाला बघायलाच भेटतील. सध्या ह्याचं पाठचं झाकण आहे ना, हे बघा, हे इथं झाकण लावल्यानंतर हे झाकण आहे, ठीक आहे. हे झाकण लावल्यानंतर इथून पूर्ण पॅक होतो डबा आणि इथला होल मारलेले आहेत कशा पद्धतीने बघू शकता. आणि ह्याच्यावरती जेव्हा तुम्ही टोकं लावताय तेव्हा दगड ठेवायला लागतं, ठीक आहे. या पद्धतीने टोकं लावतं. संध्याकाळी तुम्हाला ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळेल कशा पद्धतीने टोकी लावलेली आहेत आणि टोकी लावून दाखवून दाखवताना पण तुम्हाला ही व्हिडिओ दिसणार आहे. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.